नमस्कार गाववाल्यांनो, आणखी मिनी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. रोजच्या धावपळी जीवनातून थोडा वेळ आपल्यावर दिला पाहिजे, म्हणजे कुठेतरी लॉंग रूटसाठी फिरायला गेलं पाहिजे. तर मग चला जाऊ नवीन ठिकाणी नवीन सुंदर अशी जागेला भेट देण्यासाठी. आता येऊन पोहोचलो खंडाळा गावामध्ये. पोटामध्ये मिसळची भर टाकली. मी निघालो बाईक राईड करण्यासाठी गुहागरमधील सुंदर अशा मंदिरांना भेट द्यायला. गुहागरमध्ये जायचं असेल तर दोन मार्ग आहेत, एक जयगड रोड आणि दुसरा आबलोली मार्ग. जयगड तवसाळ फेरीबोटमधून गुहागरमध्ये जाण्याचा मार्ग जवळ पडतो आणि तुम्ही फेरीबोटचा आनंद पण घेऊ शकता. दोन चाकीचे तिकीट दर दोघे असेल तर ड्रायव्हर फ्री असतो. एकाचं तिकीट ऐंशी रुपये आहे आणि बाईकचं तिकीट. फेरीबोट पंधरा मिनिटांनी ये जा करत असते. बाकीच्या गाड्यांचे तिकीट दर बोर्डावर लावले आहेत. फेरीबोटमध्ये जवळजवळ पंधरा ते वीस मोठ्या गाड्या बसतात आणि बारीक सारीक गाड्या असतील त्या. अंदाजे सांगतोय, अर्धा तासानंतर आपण दुसऱ्या बाजूला पोहोचतो. जाताना पहिल्यांदा लागतो तो सुंदर आणि सुरक्षित काशीबंडे बीच. आतापर्यंत बरेच समुद्र बघितले, पण हा असा स्वच्छ बीच पहिल्यांदाच बघतोय. गुहागरकडून तवसाळकडे जाणाऱ्या सागरी मार्गावर हेदवी दशभुज गणेश मंदिर आहे. पेशव्यांच्या काळामध्ये हे मंदिर बांधले गेले आहे. केळकर स्वामी नामक गणेश भक्त गृहस्थांनी हे मंदिर उभारले गेले. मंदिराची विशेषता म्हणजे गणेश मूर्ती ही दहा हातांची आहे, म्हणूनच या गणपतीला दशभुज गणेश म्हटलेही जाते. या मूर्तीची निर्मिती काश्मीरमधील पाषाण वापरून केली गेली आहे.